बैठकी नाही आहे चिंतन बैठक तर मुळीच नाही आहे तर आजची बैठकी पुन्हा आपल्याला एकदम नव्याने सुरुवात करायची आहे आणि ती बैठक विधानसभेची निवडणूक झाली आणि ती निवडणूक कशा पद्धतीने झाली कोण कोळी पडलं तर एकच गोष्ट आपण कवी पडलेलो आहोत की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यामुळे आज या बैठकीमध्ये इत्यादी सर्व शिवसैनिक असतील किंवा इथे नवा जे सुद्धा शिवसैनिक असतील त्यांनी खरंतर अपार कष्ट केले आणि कडवी सुंच दिली आपल्या गावामध्ये आपापल्या ग्रूथमध्ये थोडीस थोडं काम केलं आणि म्हणून आपण इथपर्यंत या ठिकाणी मदत करू शकतो त्या आपल्या सर्व शिवसैनिकांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन खरं खरंतर लढाईचा कधी शेवट होत होत असतो तर प्रत्येक वेळी नव्याने लढाई सुरू होत असते आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे तुम्हाला की तुम्हाला किंवा आम्हाला ही संघर्ष काही नवीन नाही आपण काय कुठं आमदार होऊन आलो नाही तर आपण संघर्षातनं ही पद नेमली आपण अनेक लोकांनी संघर्षातून ही प्रयत्न या ठिकाणी पोहोचला आणि म्हणूनच आज लोकांनी आपल्याला पाठिंबा पार दिला तर पहिल्या दोन चार दिवसांमध्ये मला पण वाटलं होतं की आपण आता यापुढे काम करायचं थांबायचं काय करायचं परंतु पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासून जो आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला जो आपण सगळ्यांनी तर मी लोकप्रिय कोणता होतो मी लोकप्रिय सामान्य माणसांचा होतो आज इथे उपस्थित असलेले आपल्याला माहिती असतील की कोण रिक्षा चालवणार आहे कोण हॉटेल व्यावसायिक आहेत कोण कुठेतरी कामाला असतो आणि अशांचा लोकप्रिय मी होतो याची जाणीव मला निवडणुकीनंतर झाली कारण ते लोक तरी आपल्या फायद्यासाठी नसतात तर ते, ते नेहमीच आपल्या पक्षाच्या बाजूने जो माणूस चांगला काम करतो त्या नेत्याच्या पाठीशी निर्माण करत असतात त्याची जाणीव निवडणुकीच्या पराभवानंतर या ठिकाणी झाली आणि मी म्हणून ठरवलं की आपल्याला जेवढं काम करता येईल तेवढं आपल्याला काम करायचं आहे कारण शेवटी बहात्तर हजार लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे तुमच्यासारखे के हजारो शिवसैनिक माझ्या पाठीशी आपल्याला त्या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करावंच लागेल आणि हे करताना लोकांच्या काय भूमिका आहे आज तर माझ्या विरुद्ध जे उमेदवार निवडून आले त्यांचा मी मनापासून पहिल्या कमी विरोधात केला आपण सगळ्यांनी मानलं आणलं असतं किंवा मी माझ्या पराभवाचा दिवस ई व्ही ला पैशाला कधीच दिला नाही आणि आपण पराभव झाला हे मान्य करून पुढचं काम आपल्याला केलं पाहिजे समोरचा उमेदवार सुद्धा काय उद्यापासून विकास काम करणार अशी आपली असते अपेक्षा पण आपण काम करताना जे जे, जे चुकीचं वागतील त्या ठिकाणी विरोधक म्हणून आपली भूमिका आपण व्यक्त केली पाहिजे आपण लोकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे लोकांना चुकीच्या भूमिका लोकांकडून पश्चिम पाडतात लोकांना चुकीच्या भूमिका भूमिका लोकांना पण चालू असेल तर त्याला आपला विरोध असला पाहिजे हा विरोध तुम्हाला आणि आपल्याला या काळामध्ये करायचा आहे काही लोक आपल्यावर येतील आज सगळेजण आहात माझे म्हणताने सांगितल्याप्रमाणे काही खुर्ची आपल्याला काही शेवटपर्यंत सोडायची नाही आहे परंतु खुर्ची अशी आहे की शेवटपर्यंत माणसं सोडत असतात आणि काही लोक आपल्यातून नसतील काही लोक आपल्यावर असतील परंतु कालपण लोक पट्ट्याला सांगितलं की जोपर्यंत शेवटचा माणूस माझ्या त्यातून जो विश्वास ठेवतोय तोपर्यंत मला काम करायचं करायचं माझ्या वाटत आपल्याला काम या ठिकाणी करायचं खरंतर काल भावना सगळ्यांच्या होत्या परंतु भावना आपल्या व्यावहारिक जीवनाकडे भावना चालत नाही तर आपल्याला काम करायचं आता आपल्याला त्या भावना बाजूला ठेवून आपल्याला काम करायचं आहे खरंतर निवडणुकीमध्ये नुसता मला विषय मिळवला असता तर मला कालच मला माहिती की भरत शेवटोपाल यांनी स्टेटमेंट दिलं होतं दसऱ्याच्या दिवशी सुद्धा मला त्यांचा फॉल होता करा, की तुम्ही अजूनही आमच्यातरा समोरच्या उमेदवारांचा प्रवेश आम्ही अजूनही घेतला नाही तुम्ही जर आलात तर त्यांचा प्रवेश घेणार नाही परंतु आपण ठेवले की निवडणुकीमध्ये निष्ठेनं राहिले आणि तुम्ही एकटा निष्ठेन राहिले माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा निष्ठेन राहिलेला आणि तुमचा अपमान तुमचा विश्वासात मी कधी करणार नाही म्हणून मी त्यावेळी आणि आज पण सुरू झाले की वैगुनाईक काय करणार आहेत आज अनेक लोक सांगतात की वैगुनाईक हीच तो निर्णय मानतील आता मी काय नवीन निर्णय घेणार आहे तो तो जो निर्णय त्यावेळी वारसा त्यावेळेला घेतला नाही तो आता कधी घेईल त्यामुळे हा निर्णय सुद्धा आपण आपल्याला विश्वासाने लोकांनी मतदान केलंय आज खरंतर आपली भूमिका ठाम होती आणि त्या ठाम भूमिकेवरच आपल्या लोकांनी एवढं मतदान केलंय ना त्यामुळे आपण त्या भूमिकेवर ठाम राहील काही लोकांना काही भूमिका आपली आवडेल काही लोकांना न आवडेल परंतु आपण ज्या ज्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल